जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर पिंपरी रस्त्यावरील नदीकाठावर वीट भट्टी मोठ्या प्रमाणात थाटत आहे व या ठिकाणी शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडावा म्हणून त्यांच्याकडून दर महिन्याला लाखो रुपये हप्ता गोळा करणारा तहसील विभागातील महसूल विभागाला दिला गेलाय. म्हणून मुक्ताईनगर येथील चौघेही बाजूला मातीचोर रेतीचोर मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यावर स्थानिक प्रशासन हतबल झालंय, कारण की अशा दोन नंबरच्या धंद्यांवर कारवाई करण्यास संबंधित आजी माजी आमदार देखील कमी पडत आहेत. तसेच उपविभागीय अधिकारी यांना देखील दर महिन्याला मोठ्या प्रमाणात हप्ता मिळत असल्यामुळे कारवाई होत नाही. संबंधित तहसील विभाग लाचार आहे, परंतु उपविभाग जर लाचार असेल तर कायद्याचा धाक या महसूल चोरांना आहे की नाही? तसेच यावर मात्र जिल्हा अधिकाऱ्यांची टीम देखील अपयशी झाली आहे. त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं व जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील अधिकाऱ्यांनी गेल्या काही दिवसांपासून कारवाई केली, त्यांच्याकडे जबाबदारी द्यावी, जेणेकरून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडणाऱ्यांवर कारवाई होणार. तसेच तहसीलदार, महसुली विभाग, तलाठी सर्कल यांच्या संपत्तीची चौकशी झाली तर अनेक जण जेलमध्ये जातील, परंतु कारवाई करणारच लाचार आहे तर न्याय कुणाकडे मागायचा? म्हणून मुक्ताईनगर येथील चौघेही बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.